नमस्कार, मी श्रद्धा राऊत बुरले, नागपूर येथून. माझ्या कवितेचं शीर्षक आहे हळवे प्रेम. पावसाला श्रावणाचे ध्यास कळू लागले, पावसाला श्रावणाचे ध्यास कळू लागले, ऊन पावसाचे खरे प्रेम कळू लागले. आभाळाला भरून जराशी, आभाळाला भरून जराशी ऊन कोवळी स्मरली, पाऊस क्षणात सांगून जरासा निसर्ग कथा हो कळली. तो ना तरुण भासतो आता, तो ना तरुण भासतो आता हिरवळीच्या काठाने, पाना फुलांच्या हृदय क्षणांवर बसवून गाजतो थाटाने. अलवार ते किरण आशेचे, अलवार ते किरण आशेचे सूर्यप्रवाह आळवतो, सौंदर्याचे मोती उमटून मातीवरती मावळतो. आनंद सरींचा अन उन्हाचा, आनंद सरींचा अन उन्हाचा नभात भिडत जाताना, आनंद सरींचा अन उन्हाचा नभात भिडत जाताना, रंगाचे ते इंद्रधनुष्य आकाशी कोरताना. दिसत कुणीच नाही तरीही, दिसत कुणीच नाही तरीही ही प्रेम कथा आवडते, ऊन सरीतल्या श्रावण सरींची गाथा रिमझिम जाणवते. ते प्रेम हळवे होता निसर्ग हळवा होतो, ते प्रेम क्षणात हळवे होता निसर्ग हळवा होतो, फुलवून क्षणांचे मोती सारे हा श्रावण उगा गहिवरतो, फुलवून क्षणांचे मोती सारे हा श्रावण उगा गहिवरतो. मनःपूर्वक धन्यवाद.